नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला येथील कापसाच्या पावत्या आलेल्या आहेत. बघा, अकोट येथे कापूस बाजारभाव लाईव्ह. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला येथून आपल्याला पावती मिळालेली आहे. बघा, अकोट येथे सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे 8315 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती बघा, सुपर क्वालिटी कापूस 8300 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती बघा, अकोट येथे सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे 8400 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती बघा, अकोट येथील आजचे सर्वोच्च दर बघा, सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे 8440 रुपये क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील पावती आलेली आहे अकोट या ठिकाणूनच आपल्याला. बघा, सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे 8400 रुपये क्विंटल. अकोट बाजार समिती महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त दर दिलेला आहे 8440 रुपये क्विंटल.